मैं मी कोपरगावची राहणारी है. नर्मदा मैया की परिक्रमा दूसरी है. नर्मदा मैया की परिक्रमा में अच्छा बहुत लगता है. मैया की परिक्र मैया का जल हम पीते हैं. मरी मैया की परिक्रमा से बहुत बहुत अनुभव आते हैं. मैया.
नर्मदे हर. शुभ सकाळ. आमचा कालचा पायी परिक्रमा नर्मदा पायी परिक्रमेचा एकोणसाठवा दिवस होता. मा नर्मदा परिक्रमाचे विश्रामस्थल धमनगाव येथे आज आम्ही तिथून निघलेलो आहोत. त्याच्यासमोरच पी एम श्री स्कूल जवाहर नवोदय विद्यालय धमनगाव दिंडोरी मध्य प्रदेश. तर हे सर्व शिक्षक टीचर मिळून ह्या हे आश्रम म्हणजे हे निवास चालवतात परिक्रमावासींचा. आता आम्ही स्कूल पाहू शकता तुम्ही. हां, तर आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघलो आहोत. खूप थंडी आहे इकडे. थंडी म्हणजे खूप डेंजर थंडी. नर्मदे हर. आज नर्मदा पायी परिक्रमेचा साठवा दिवस आहे. बरोबर आज आम्हाला दोन महिने झाले परिक्रमा उचलून. तर धामणगाव मध्य प्रदेश जिल्हा दिं दिंडोरी इथून आम्ही निघलेलो आहोत. हां, आजूबाजूचं वातावरण एवढं छान आहे. अफलातून मस्त निसर्गाच्या वातावरण निसर्गातून आम्ही चाललेलो आहोत. खूप छान वाटते. थंडी तर खूप आहे इकडे, डेंजर थंडी आहे. आपल्या इकडे एवढी नाही महाराष्ट्रामध्ये, पण ह्या साईडला खूप थंडी आहे खूप. नर्मदे हर. हे पहा, हे जंगलांमध्येच रोड वगैरे तयार केलेले. सकाळचे दहा वाजले तरी एवढं धुकं आहे ना, असं वाटतंय की हे डोंगर आहे ते पण दिसत नाही धुक्यांमुळे खाली. सकाळचे सहाच वाजल्यासारखा फील होतोय. मैया की जय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर. सांगायला आनंद होतोय की मैयानी आमच्याकडून परिक्रमा सुखरूप पार पाडत आमचे दोन महिने आज पूर्ण झालेले आहेत. खूप छान वाटतंय, खूप आनंद होतोय. आम्ही मैयाच्या कुशीत उभा राहूनच हा व्हिडिओ काढत आहोत. खूप म्हणजे खूप आनंद होतोय. खूप सुखरूपपणे दोन महिने आमचे पार पडले परिक्रमेचे. आठ तारखेलाच आम्ही आठ नोव्हेंबरला परिक्रमा उचलली होती. आज आहे आठ जानेवारी. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही जोगी टिकरियामध्ये आहोत आता, मध्य प्रदेशमधील जिल्हा जिल्हा डिंडोरी. खूप छान वाटतंय. हे पहा, आम्ही आता मैयाच्या कुशीत उभा आहोत. खूप खूप सुंदर. हे पहा ही मैया, नर्मदा मैया. इथून डिंडोरी जिल्हा आहे तो, इथून फक्त आता पाच सहा किलोमीटर बाकी आहे. हे बघा, हे पहा. बोला ना मावशी, कुठल्या आहेत सांगा तुम्ही. नाही नाही, जसं येईल तसं बोला, हिंदी बोला. हम्म.
मैं मी कोपरगावची राहणारी है. नर्मदा मैया की परिक्रमा दूसरी है. नर्मदा मैया की परिक्रमा में अच्छा बहुत लगता है. मैया की परिक्रमा, मैया का जल हम पीते हैं. मरी मैया की परिक्रमा से बहुत बहुत अनुभव आते हैं. मैया जिसको दिखाती है वो मैया के साथ हम रहते हैं.
किसी को
मैया का जल बहुत अच्छा है. मैया का परिक्रमा करो, बहुत सब निकल जाता है.
दुआ देती है
वो
मैया खाना बहुत देती है.
अब मैया बहुत खिलाती है.
इसको.
मैया जे मन में आया हो मैया खिलाती है. सच बात है.
नर्मदे हर.
नर्मदे हर, हर.
तुम्ही कुठल्या मावशी? नाशिकच्या.
दोन महिने झाले परिक्रमा उचलून, एकही दिवस मैयाने उपाशी ठेवलेलं नाही.
तुम्ही मावशी?
मी पांगरीची.
त्यांचं घ्या ना.
आम्ही तीन, आम्ही आधी दो दोघीच होतो, आता तिसरी मैया पण आम्हाला सोबत आहे.
मैया.
आम्ही महिन्यापासून सोबत चालतोय.
अरे वा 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 वा, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे पहा ही नर्मदा मैया. नर्मदे हर. आम्ही जोगी टिकेरियापासून जेवण करून पुढच्या मार्गाला, पुढच्या प्रवासाला निघलो आहोत, परिक्रमेच्या मार्गाला. हा आता कच्चा रस्ता आहे, तर सर्व कच्चा रस्ता आहे. नर्मदे हर. पहा सगळे परिक्रमावासी कसे कसा आनंद घेत चाललेले आहेत. आता रोड रस्ता डांबरी कॉन्क्रिटीकरण रस्ता संपलेला आहे. आता परत कच्चा रस्ता चालू आहे. ऊन खूप पडलं आहे आणि थंडी पण खूप आहे इकडे. रस्ता पहा आता. नर्मदे हर.
आह, हे पहा, इकडे नर्मदा मैया आहे, दिसत असेल तुम्हाला. ऊनही खूप आहे, नजाराही खूप छान आहे पहा निसर्गाच्या वातावरणातून. नर्मदे हर हर. ही आहे लंबे नारायण बाबा यांची, म्हणजे इथं गुफा आहे काहीतरी. नर्मदे हर. हा वातावरण पहा, हा एवढं ऊन आहे इथं.
ते मागे तिथे हे साक्षी आहे. चप्पल दूध
हे पहा, कौरव पांडवांच्या काळातील हे दगड आहेत, ते रुद्राक्ष सारखे दिसतात.
काळातील
हे पहा,
असं वाटतं असं असं वरून
असं वाटतं खरंच रुद्राक्षच ठेवलेत.
दुरून घ्या थोडं दुरून घ्या.
हा एक मिनिट.
हा.
हा हे पहा, कौरव पांडवाच्या काळातील आहे. नर्मदे हर. इकडे तोंड करा
नर्मदे हर.
मावशी, कैसा लग रहा है?
बोला, कैसा अच्छा लग रहा है?
हाँ
बहुत अच्छा. नर्मदा मैया की बहुत अच्छा. थांबा थोडंसं पाच मिनिटांनी आपण व्हिडिओ काढू, एक तीन मिनिटाचा काढू.
हा हा
तुम्हाला पहिला अनुभव सांगते मी.
पहिला सांगा.
नर्मदे हर.
तर
अं, मी राहणार कोपरगावची, पहिली कुसुम रामनाथ सालके, राहणार कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. अं, पहिली प्र परिक्रमा अं, दसऱ्याच्या दिवशी आम्ही उचलली आणि तेवीस दोन हजार तेवीसला नर्मदा पहिली परिक्रमा मी बसनी केली. माझी अशी इच्छा होती की मी बसमधून हे लोक बघितले की कसे चालतात, काय चालतात. माझी पण इच्छा झाली की मला अशी परिक्रमा करायची आहे. तर मायानी मला बोलवलं आणि इतकं छान वाटलं. माझा मुलगा म्हणला बी पी शुगरचा त्रास आहे, जाऊ नको. मी त्याला म्हणलं की माझे काही जरी झालं तर माझे इकडं हाडकं घेऊन ये आणि माझा दावा घाल, माझा विचार करू नको. माझं काही राहिलं नाही, तुझे पप्पा गेले तसं माझं काही राहिलं नाही. तुझा तुझा संसार तू सांभाळून घे, मला परिक्रमा करायची आहे.
मैयानी मला सांभाळलं. मैयाची परिक्रमा मी चार साडेचार महिन्यात पूर्ण केली आणि एकदम छान वाटलं. आणि माझी जी मनात इच्छा होती ती माझी मैयानी पुरी केली. त्याच्यामुळं मी परत दुसऱ्या वेळेस परिक्रमाला आले.
पायी परिक्रमा.
हा, पायी परिक्रमा करू राहिले आणि खूप मैयाचे खूप अनुभव आले. मी अशी रस्त्याने चालले तर मला अशी किरकोडांच्या फरफट्या दिसल्या. मी श- जंगलातून आले. अं, ती अं, मैया कोणती ती लकडकोट झाडं, हा त्या शूलपाणीमधून मला मैयानी अं, सापाच्या रूपात दर्शन दिलं.
हा शूलपाणी.
मी म्हणलं की असं आपण आता रस्त्याने चाललो तर एक फरफटी दिसत नाही, पण मैया मी पूर्ण जंगलातून आले तर मला काही अनुभव नाही काही मला. तर एकदम असा काळा नाग आला, फणी फिरवली आणि मला दर्शन दिलं आणि तो माघारी गेला. एक मैया भेटली छोटी. मी रस्ता चुकले होते. ती छोटी मैया म्हणती, मैया इधर से जाओ, तुम इधर से सीधा जाएंगे. ऐसा मैयानी अनुभव दिला. खूप छान वाटलं. ज्यांनी त्यांनी एक तरी परिक्रमा करावी.
पायी
थोड्या तरुणपणामध्ये पायी परिक्रमा करावी. खूप अनुभव येतो, खूप बघायला भेटतं. इतकं छान वाटतं की असं वाटतं की मैयाला आलेलं परत घरी जाऊच नाही असं वाटतं. सगळं सोडून द्यावा वाटतं आणि मैयाची परिक्रमा करावी वाटते. मैयाची परिक्रमा माझे आत्ता पण दुसऱ्यांदा सगळं गाणागोत म्हणलं की एकदा केली, दुसऱ्यांदा काय तुला हौस आहे एवढी जायची. मी म्हणलं तुम्ही मैयाला गेल्याशिवाय तुम्हाला काही कळणार नाही. तुम्ही मैयाला चला, तुम्ही गाडी न करा पण करा. तुम्ही इथं बसून तुम्हाला मैया ही काय आहे ती कळणार नाही. सगळं माझं गणगोत आडवं आलं होतं मला दुसऱ्यांदा परिक्रमा करायला. पण इतकी छान मैया आहे. मैया काहीच नाही, मला बीपी शुगरचा त्रास आहे, मला कुठलाही त्रास होत नाही. मला जो घरी त्रास होतो तो मैयाच्या परिक्रमामध्ये काही त्रास होत नाही, जाणवत नाही. आणि मला इतकं छान वाटतं. असं वाटतं मैयाच्या किनारे किनारीने जावा. मैयाचं पाणी हे म्हणजे खूप तीर्थ अमृत जल आहे. मैयाचंच पाणी पितो. जिथं जिथं मैया भेटल तिथं खूप आनंद वाटतो. आणि खूप आमच्या मैयाच्या आंघोळी झाल्या. मैया आमच्या स्वप्नात येते. खूप छान वाटतं, खूप छान वाटतं. नर्मदे हार, नर्मदे हार. माझ्या मैयाला कोणा याची चरणी प्रार्थना करते.
नर्मदे
नर्मदे हार.
बे- श्री लंबे नारायण बाबा यांची समाधी आहे. वातावरण पाहितलं म्हणजे असं साईडने किती ऊन आहे, पण इथे ह्या झाडांमुळे असं बिलकुल ऊन जाणवत नाही. खूप थंडावा आहे. थंडीत बसलं की थंडी वाजते, उन्हात गेले की ऊन लागतं. का हो मावशी, बरोबर आहे का नाही?
उन्हात गेले की ऊन लागतं, इथं थंडी वाजते.
हा.
नर्मदे
नर्मदे हर. ही नर्मदा मैयाचे मंदिर. नर्मदे हर मैया.
आता आपण गुफा पाहायला जाऊ. हे वातावरण पहा आजूबाजूचं. बापरे. नर्मदे हर. हा ये ये. काय धुनी काय इथं बसायची जागा आहे काय त्यांची महाराजांची? ध्यान प्रार्थना. ध्यानास्थ स्थान आहे, इथं ध्यानाला बसतात आणि त्यांना बरोबर इथून मारुती रायाचं दर्शन होतं. ध्यानाला बसले तुम्हाला दिसत असतील मारुती राया. चला नर्मदे हर. छान वाटलं, खूप शांतता ध्यानस्थ. बापरे, आजूबाजूला जंगल आहे सर्व. हे पहा, चला. तर नर्मदा मैयाची लीला आहे. आपण कधी अशा ठिकाणी येऊ शकत नाही जंगलातून गाड्यावर वगैरे, स्पेशल असे ठिकाण पाहण्यासाठी सगळे दर्शन होतात. साधू पहा नर्मदा मैया. हंसनगर, जिल्हा डिंडोरी येथील हा घाट आहे. ते पहा नर्मदा मैया. इथे वरती नर्मदा मैयाचं मंदिर आहे. भग नर्मदा भवतारिणी नर्मदा मंदिर उत्तर तट. हे आहे दिंडोरी जिल्हा. दिंडोरीमध्ये आम्ही आलेलो आहोत. हे पहा नर्मदा मैया. हे आहे आश्रम मा भग भवतारिणी नर्मदा धर्मशाला, उत्तर तट, जिला दिंडोरी, केवल परिक्रमा वासियों के लिए. नर्मदा मैयाच्या तटावरच आहे. तर आम्ही रामघाटला चाललो आहोत.
हे पहा, तूर आहे सगळीकडे. नर्मदे हर मावशी, इकडे तोंड तरी करा. नर्मदे हर. हा. नर्मदे हर. हे पहा आजचा मुक्काम आमचा. आज तारीख आहे आठ जानेवारी दोन हजार पंचवीस. आजचा मुक्काम आहे रामघाट येथे. ही आहे मैया, पाहून घ्या. नर्मदे हर मावशी, इकडे बघून म्हणायचं.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
उषा मावशी नर्मदे हर.
नर्मदे हर.
चला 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 इथून घाट चल.
आलो भेटायला. इकडं सर या तटावर, इकडं समोर पुढं पटांगणात.
हम्म. हे पहा, ही नर्मदा मैया. इकडे आश्रम आहे, तटावरतीच आहे. छान वातावरण आहे. हे पाहून घ्या नर्मदा मैया, खूप प्रसन्न वाटतंय. आजचा मुक्काम इथे आहे रामघाट. हे रामघाट आहे. आता आम्ही त्रिशूळला आंघोळ वगैरे घालणार. दोन टाइम त्रिशूळ, ही काठी असते ना, त्याला त्रिशूळ बोलतात, जे आपल्याला मैया साथ देते, ती मैयाच असते. तर आता आपण याला धुणार वगैरे, मग आरती. हे कमंडलू ते हातात आहे, ते कमंडलू कुठे आहे? कमंडलू मावशी घेऊन गेल्या तिकडे. ते कमंडलू रोज दोन टाइम पूजा करावी लागते, आरती करावी लागती. आता ते धुणार मैयामध्ये मस्त.
नर्मदे हर.
नर्मदे हर. ही आहे मैया. पाण्याचा आवाज तुम्हाला येतच असेल. खूप छान वाटतंय. पाहून घ्या मैया, खूप प्रसन्न वाटतंय. खूप दिवसातून मैयाच्या कुशीतून चाललोय आम्ही. हे पहा. अ, परिक्रमेचा नियम असा आहे की आपण परिक्रमा करताना कधीच मैया ओलांडायची नाही.
नर्मदे हर मैया.
हे पाहून घ्या, ही आहे नर्मदे हर. हा वाजलेत, असलं भारी वातावरण झालंय. मैयाचा आवाज, मैया, हे पहा सूर्यनारायण, सूर्यास्त झालाय, सॉरी सूर्योदय ना, सूर्योदय झालाय ना. असलं भारी वातावरण झालंय, मैयाचा आवाज, सूर्योदय झालाय. खूप
चांदन आकाशात चांदन दिसतो.
हे आहे.
चांदू मामा.
हे.